नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश सावळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून केला त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनच काम या ठिकाणी मध्ये चालू जल जीवन मिशनच चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशनच काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघ मित्र चार वर्ष झाले पैप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागत पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास विनाय त्यांच्यापर्यंत माझ्या मा गावातील महिलांचा कांत पोहोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष दे टक्केवारी घेतली का का असं वाटायला लागलंय माझ्या गावातल्या मला महिला विचारतात भाऊ तुला सरपंच केला तू आम्हाला प्यायला पाणी का अजून नाही तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर के पाणी आणावं लागतंय डोक्यावरच खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं चा काम चालू आहे अजून काम पूर्ण झालंय या यांच्या सिओलच्या डिप्टी सिओलच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणा लावल्या असतील म्हणून हे काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून सिओला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जलजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी महिलांच्या वतीनं शिवराया या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनच काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदाराने काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होत म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे हो जिल्हा परिषद च्या आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंबरी तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन साली तुम्ही उद्घाटन केलं जनजीवन मिशनचं आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिल नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या शिवा लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्षण आहे नाही यांचं कामावर लक्षण आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पायी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कम्प्लीट का झालंय आणि म्हणून सीओ तात्काळ मीटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येत आहे माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी शिवसाहेबांना विकास मीना साहेबांना आणि वाघ जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान